शिवराय, मी डॉक्टर शीतल अजय पाटील. त्वचा अलर्जीची काही रुग्ण माझ्या दवाखान्यामध्ये बरे झाले, तर त्यांचे फोटोज मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर ॲलर्जीसाठी होमिओपॅथिक औषधांबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ॲलर्जी साधारणतः खाण्यापिण्याच्या गोष्टीमधून होऊ शकतात किंवा साबण, निरमा किंवा आपण जर जास्त पाण्यामध्ये काम करत असाल किंवा उन्हामध्ये काम करत असाल तर आपल्या त्वचेवरती त्याची ॲलर्जी येऊ शकते. तर ज्या लोकांचं काम हे पाण्यामध्ये असतं आणि सतत हात पाय पाण्यामध्ये राहिल्यामुळं पाय किंवा हात हे चिघळल्यासारखे होतात आणि त्वचेवरती खाज सुटायला चालू होते. खाज करून करून रक्त येतं किंवा पाणी येतं आणि टाचा फुटायला चालू होतात. तर अशा लोकांसाठी पेट्रोलियम 200 हे औषध खूप चांगलं आहे. काही लोक असतात ते नॉर्मल लोक जेवढी मीठ पचवू शकतात तेवढी त्यांच्यामध्ये क्षमता नसते किंवा थोडं जरी मिठाचं प्रमाण जेवणामध्ये जास्त झालं किंवा नमकीन जास्त खाल्लं तर त्यांना त्वचेवरती खाज सुटायला चालू होते किंवा पोटाचे विकार चालू होतात. तर अशा लोकांसाठी नॅटमूर हे औषध खूप चांगलं आहे. अजून एक त्वचेची ॲलर्जी म्हणजे पित्तगांधी उठते, तर त्याच्यामध्ये खाज सुटते खूप आणि ते खूप भगभगायला चालू होते. तर अशासाठी अर्टिका युरेनन्स हे औषध खूप चांगलं आहे. काही लोक असतात ज्यांना इंग्लिश औषधं चालू असतात, बीपीची गोळी किंवा शुगरची गोळी चालू असते आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणून खाज सुटायला चालू होते किंवा खोकला यायला चालू होतो. आणि जर अशा खूप दिवसापासून किंवा खूप वर्षापासून जर तुम्हाला त्वचेला खाज सुटत असेल, ॲलर्जी येत असेल तर त्यांच्यासाठी हिस्टॅमिनम 200 हे औषध खूप चांगलं आहे. लोक असे असतात ज्यांना पुरळ उठतात आणि त्याच्यामधून खाज केली की पाणी निघतं आणि खूप भगभगतं आणि एकदम लाल कलरमध्ये असतं आणि खूप खाज असते. तर अशा लोकांसाठी ॲपिस मेलिफिका हे औषध खूप चांगलं आहे. तर काही लोक असतात त्यांना रात्री झोप व्यवस्थित होत नाही आहे किंवा जेवणाचा डिस्टर्ब असतो, त्यामुळं ॲलर्जी व्हायला चालू होते आणि निदान लागत नाही. तर अशा लोकांसाठी नक्सोमिका हे औषध खूप चांगलं आहे. शक्यतो करून वैयक्तिक माहिती देऊनच होमिओपॅथिक औषध घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगला आणि लवकर मिळेल. ज्यांना माझ्याकडून होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.